नमस्कार, पूजा किचन रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण कारल्याची भाजी बनवूया. कारल्याची भाजी बनवण्यासाठी मी येथे कारले घेतलेले आहे. आता आपण यांना स्वच्छ धुवून घेऊया. येथे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण यांना कापून घेऊया. अशा पद्धतीने मी सर्व कारले कापून घेत आहे. सर्व कारले मी कापून घेतलेले आहे. आता आपण यात मीठ भरून घेऊया. मी येथे अर्धा चमचा मीठ घालत आहे. आपण आता या कारल्यात भरून घेऊया. अशा पद्धतीने मीठ लावून घ्यायचं आहे सर्व कारल्यांना. मी सर्व कारल्यात मीठ भरून घेतलेले आहे. आता आपण
मी येथे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. हे खोबरं पण भाजून घेतलेलं आहे. थोडासा गूळ घेतलेला आहे. नऊ ते दहा पाकळ्या लसूण घेतलेला आहे. कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथे अर्धा लिंबू घेतलेला आहे. तर आपण आता प्रथम शेंगदाणे वाटून घेऊया. मी येथे लसूण, खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर वाटून घेत आहे. लसूण खोबरं मी इथे वाटून घेतलेलं आहे. आता आपण यात अर्धा लिंबू पिळून घेऊया. बिया काढून टाकायच्या आहे. एक चमचा मी घरगुती मसाला घालत आहे. अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, पाव चमचा हळद, अर्धा चमचा मीठ घालत आहे. आता आपण हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
कारल्यामध्ये आपण मसाला भरून घेऊया. अशा पद्धतीने मसाला भरायचा आहे. सर्व कारल्यांना मी असा मसाला भरून घेत आहे. सर्व कारल्यांच्यात मी मसाला भरून घेतलेला आहे. आता आपण कढईमध्ये एक चमचा तेल टाकूया. एक चमचा तेल टाकलेला आहे. आता आपण यात कारले सोडून घेऊया.
कारले टाकल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आहे. आता आपण असं मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया. मध्ये मध्ये असं चेक करायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, नाहीतर आपलं कारलं खाली जळू शकतं. पुन्हा मी एकदा झाकण ठेवत आहे. मध्ये मध्ये याला सारखं चेक करत राहायचं आहे. या स्टेपला आपण आणखीन एक पळी तेल ॲड करूया. पुन्हा मिक्स करून याच्यावरती झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. कारल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता मिक्स करून घेऊया. या थोडासा रंग पण चेंज झालेला आहे.
पाच मिनिटे झालेली आहे. आता आपण चेक करूया. मस्त असा कलर चेंज झालेला आहे कारल्यांचा. थोड्या वेळासाठी पुन्हा झाकण ठेवूया आपण. घालून घेऊया. पुन्हा याला मिक्स करून घेऊया चांगलं. याला एक मिनिट अशीच वाफ देऊन घेऊया. मिक्स करून घ्यायचं आहे आता. आता आपण यात थोडंसं पाणी घालून घेऊया. मी ते मिक्सरचं भांडं धुवून घेतले आहे. थोडंसंच पाणी घेत आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती पाणी घालायचं आहे ते.
ह्यात मी आणखीन थोडंसं पाणी ॲड करत आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.